नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमात. आजचे VyaktiVishesh आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र दामोदरदास मोदी भारतीय राजकारणातील तो चेहरा आहे ज्यांनी अवघ्या काही वर्षांमध्ये देशातील राजकारणाची अवघी परिभाषाच बदलून टाकली आहे. त्यांच्या राजकीय रणनीतीपुढे सारा विपक्ष धारातीर्थी पडतो. शिवाय जगापुढे ग्लोबल लीडर म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण करण्यात देखील ते यशस्वी झाले आहेत. मुळेच आज जनता मोदींकडे एका नायकाच्या रूपात पाहते आहे. केवळ मोदीच असे राजकीय नेता आहे ज्यांना विदेशात देखील मोठ्या प्रमाणात सन्मान दिला जातो. वैश्विक स्तरावर नरेंद्र मोदींनी संबंध उत्तम रीतीने जोपासले आहेत आणि मैत्री देखील सांभाळली आहे. त्यामुळे संपूर्ण जग त्यांच्या कूटनीतीची प्रशंसा करताना थकत नाही. आज मोदीजींनी आकाशाला गवसणी घातली आहे, तरीसुद्धा त्यांचे पाय कायम जमिनीवर स्थिरावलेले असतात. समाजातील निम्न स्तरात राहणाऱ्या गरीब कुटुंबियांच्या आयुष्यात आनंद आणण्याकरता ते सतत प्रयत्नशील असतात. केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, सुकन्या समृद्धी योजना यासारख्या योजनांचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांच्या व मुलींच्या जीवनाचा स्तर उंचावणे हाच आहे. मोदीजींचे प्रत्येक पाऊल राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी दाखवलेल्या मार्गावरून जात असते. एक उज्ज्वल भारत बनवणे हा त्यांचा ध्यास आहे. भारताच्या सगळ्यात शक्तिशाली आणि प्रभावशाली राजकीय नेते नरेंद्र दामोदरदास मोदी यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत संघर्षपूर्ण आणि गरिबीतून गेलेले मोदी आज भारतातील सर्वात सशक्त आणि प्रभावशाली नेत्यांमध्ये गणल्या जातात. त्यांचा जन्म गुजरातमधील महसाना जिल्ह्यातील वडनगर या लहानशा गावी झाला. पूर्वी वडनगर बॉम्बे स्टेटमध्ये येत असे. त्यांच्या आईचे नाव हिराबेन आणि वडिलांचे नाव दामोदरदास मूलचंद असे आहे. लहानपणी मोदींना नरिया म्हणून हाक मारल्या जाई. त्यांचे वडील चहा विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवीत असत. नरेंद्र मोदींनी देखील आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवत आपल्या वडील आणि भावंडांसमवेत रेल्वे स्टेशनवर चहा विकून कुटुंबाला हातभार लावला.
लहानपणी आलेल्या अनंत अडचणी आणि कठीण संघर्षापश्चात देखील मोदीजी कधीही निराश झाले नाहीत. एका महापुरुषाप्रमाणे आपल्या दृढ निश्चयाने कर्तव्यपथावर ते पुढे जातच राहिले. म्हणूनच त्यांची गणना आज जगातील सर्वात शक्तिशाली पुरुषांमध्ये करण्यात येते व आज प्रधानमंत्री होऊन आपल्या सकारात्मक दृष्टिकोनाने ते भारताचे प्रतिनिधित्व करत आहेत. आर्थिक कमकुवत परिवारात जन्माला आलेले नरेंद्र मोदी आपल्या आईवडिलांचे तिसरे अपत्य. लहान वयातच त्यांचा विवाह जशोदाबेन यांच्यासमवेत करून देण्यात आला. त्यावेळी मोदींनी नुकतेच उच्च माध्यमिक शालेय जीवन पूर्ण केले होते. त्यामुळे त्यांनी आपल्या विवाहाला अस्वीकृती दर्शवली. पुढे काही वर्षांनी मोदींनी गृहत्याग केला व ज्ञानाच्या शोधात भारतातील विविध भागांची त्यांनी भ्रमंती केली. जशोदाबेन पूर्वी सरकारी शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. आता त्या निवृत्त झाल्या. काही रिपोर्ट्सनुसार मोदींचा विवाह झाला होता, परंतु दो दोघेही कधीही सोबत राहिले नव्हते. लहानपणापासून नरेंद्र मोदी अत्यंत कुशाग्र बुद्धीचे आणि प्रतिभावान व्यक्ती होते. लहानपणापासून त्यांना लिहिण्याची, वाचण्याची खूप आवड. सुरुवातीपासून स्वामी विवेकानंदांना ते आपला आदर्श मानत आले आहेत. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत आले आहेत. अगदी लहानशा वयापासूनच त्यांच्यात देशभक्ती ओतप्रोत भरलेली होती. म्हणून आर्मी शाळेत शिक्षण घेऊन त्यांना इंडियन आर्मीत प्रवेश घेण्याची तीव्र इच्छा होती आणि त्याकरता त्यांनी भरपूर प्रयत्न देखील केले होते. परंतु आर्थिक परिस्थिती त्यांच्या स्वप्नांच्या आड आली आणि आर्मी स्कूलमध्ये शिक्षण घेण्याचे त्यांचे स्वप्न अपूर्णच राहिले. गुजरातमधील वडनगरला आपले प्राथमिक शिक्षण त्यांनी पूर्ण केले. त्यांच्या वक्तृत्व कलेचे कौतुक सुरुवातीपासूनच केले जाते. आपल्या वक्तृत्वाने प्रत्येकाचे लक्ष आपल्याकडे आकर्षित करण्यात ते वाकबगार आहेत. दिल्ली विद्यापीठातून मोदींनी राज्यशास्त्रात बी एची पदवी मिळवली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली अहमदाबाद येथून गुजरात विश्वविद्यालयातून राज्यशास्त्रात एम एचे शिक्षण पूर्ण केले. अगदी सुरुवातीपासूनच नरेंद्र मोदींमध्ये राष्ट्रप्रेमाची आणि देशभक्तीची भावना रुजलेली होती आणि म्हणून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रचारक म्हणून हिंदी राष्ट्रवादी राजकीय संघासमवेत अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी ते जोडल्या गेले. पुढे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देशातील वेगवेगळ्या प्रांतांमध्ये संघांची महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळली. एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तरमध्ये जेव्हा माजी प्रधानमंत्री इंदिरा गांधींनी देशभरात आणीबाणी लागू केली होती, त्या दरम्यान आर एस एसवर देखील निर्बंध लावण्यात आले. त्यावेळी नरेंद्र मोदींना अटक होण्यापासून वाचवण्यासाठी वेश बदलून यात्रा करावी लागली होती. मोदींनी त्यावेळी देशात आणीबाणी लागू करण्याच्या निर्णयाचा प्रखर विरोध देखील केला होता.
त्यानंतर मोदींना स्वयंसेवक संघातर्फे भारतीय जनता पक्षात सहभागी होण्यासाठी देखील पाठवण्यात आले. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भारतीय जनता पक्षात सहभागी झाल्यानंतर पक्षाचा जनाधार मजबूत करण्याकरता नरेंद्र मोदींनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. याशिवाय भाजपला आपल्या कौशल्यपूर्ण रणनीतीने यशाच्या नवीन उंचीवर पोहोचवले आणि नंतर भाजपतर्फे निवडणूक लढवून स्वतः देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले. भारतीय जनता पक्षात सहभागी झाल्यानंतर पहिल्यांदा मोदींनी अहमदाबाद येथे झालेल्या महानगर पालिकेच्या निवडणुकीत भाजपच्या अभियानाला तीव्र करण्याकरता सक्रिय सहभाग घेतला. यात भारतीय जनता पक्षाचा विजय झाला. या दरम्यान मोदींनी आपल्या कुशल रणनीतीच्या आधारावर लहान सरकारी उद्योगांच्या खाजगीकरणाला प्रोत्साहन दिले. पुढे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पक्षाला मोदींच्या कौशल्याचा अंदाज आल्याने त्यांना गुजरात ब्रँचच्या आयोजक सचिव पदावर नियुक्त केले गेले. एकोणीसशे नव्वदमध्ये मोदींनी भाजपचे दिग्गज नेते अडवाणी यांच्या अयोध्या रथयात्रेच्या संचलनात आपल्या राजकीय कौशल्याचा वापर करून सक्रिय सहभाग नोंदवला आणि संयुक्त सरकार बनवले. तेथूनच पक्षाचे लक्ष त्यांनी स्वतःकडे आकर्षित केले. या दरम्यान भारतीय जनता पक्षाला मोदींच्या अद्भुत कार्यक्षमतेची जाणीव झाली होती. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव व ब्याण्णव साली जेव्हा भाजपचे वरिष्ठ नेते मुरली मनोहर जोशी यांची एकता यात्रा निघाली, त्या सुमारास पक्षाला बळकटी प्रदान करण्यात नरेंद्र मोदींनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. पुढे मोदींचे महत्त्व पक्षात दिवसेंदिवस वाढत गेले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गुजरात येथे झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या एकशे एकवीस जागा निवडून आल्याने सत्ता त्यांच्या हाती आली. या दरम्यान शंकरलाल वाघेला आणि मोदींमध्ये मतभेद झाल्यामुळे शंकरलाल वाघेलांनी पक्षाचा राजीनामा दिला. नंतर गुजरातच्या केशुभाई पटेल यांना गुजरातचे मुख्यमंत्री बनवण्यात आले आणि नरेंद्र मोदींना हिमाचल प्रदेश आणि हरियाणा पार्टीची धुरा सांभाळण्याकरिता राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. नव्याने मिळालेल्या या जबाबदारीला पूर्णतः प्रामाणिकपणे आणि कर्तव्यनिष्ठेने पार पाडण्यासाठी त्यांनी आपला मोर्चा दिल्लीकडे वळवला व तेथे कुशल रणनीतीने व कार्यक्षमतेने प्रत्येकालाच प्रभावित केले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मोदींना भाजप पक्षाचा महासचिव नियुक्त केल्या गेले. या पदावर असताना सुद्धा मोदींनी आपली जबाबदारी खूप चांगल्या तऱ्हेने निभावली. या पदावर विराजमान असताना वेगवेगळ्या राज्यातील पक्ष संघटन मजबूत करण्याचे कार्य केले. दोन हजार एकमध्ये ज्यावेळी गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा केशुभाई पटेल सांभाळत होते, त्या दरम्यान त्यांचे स्वास्थ्य नीट राहत नसल्याचा परिणाम तेथे झालेल्या निवडणुकांवर पडला. त्या निवडणुकीत पक्षाच्या कमकुवत संचलनामुळे भाजप पक्षाला प्रदेशातील अनेक विधानसभा हातच्या गमवाव्या लागल्या.
त्यानंतर गुजरातमध्ये भाजपची स्थिती मजबूत करण्याकरता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी भाजपच्या मुख्यमंत्रीपदासाठी नरेंद्र मोदींच्या रूपात एका नव्या आणि सशक्त उमेदवाराची निवड केली आणि मोदींना मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली. परंतु त्या दरम्यान मोदींना राजकारणाचा तितकासा अनुभव नव्हता. त्यामुळे पक्षाचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी त्यांच्यावर मुक उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्याचा विचार केला गेला आणि मोदींवर पूर्णपणे मुख्यमंत्रीपदाचा भार सोपवण्याच्या मतात नव्हती. परंतु मोदींनी उपमुख्यमंत्री होण्याकरता पूर्णतः हे सांगून नकार दिला की जर मी गुजरातची जबाबदारी घेईल तर पूर्णपणे घेईल, अन्यथा अशा तऱ्हेने सत्तेवर शासन करण्याची आपली इच्छा नाही. सात ऑक्टोबर दोन हजार एक साली नरेंद्र मोदींनी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदा शपथ घेतली. त्यानंतर त्यांच्या नशिबाने त्यांची साथ कधीही सोडली नाही व त्यांनी सुदैवाने कधीही मागे वळून पाहिले नाही. पहिल्यांदा त्यांनी राजकोटच्या दुसऱ्या निर्वाचन क्षेत्रासाठी निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे उमेदवार अश्विन मेहता यांना चौदा हजार सातशे अठ्ठावीस मतांनी पराभूत केले आणि मग ते गुजरातच्या मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाले. या पदावर असताना मोदींनी गुजरातचा अभूतपूर्व विकास घडवून आणला. जनतेचा विश्वास संपादन करण्यात यशस्वी होत गेले. उपनिवडणुकांमध्ये जिंकल्यानंतर अवघ्या काही दिवसांनी मोदींचे नाव दोन हजार दोन साली गुजरात येथे झालेल्या गोध्रा हत्याकांडाशी जोडल्या गेले. त्यांच्यावर गुजरातमधील सांप्रदायिक दंगल भडवण्याचे आरोप करण्यात आले. या आरोपांमुळे अन्य पक्षांचा आणि काँग्रेसच्या वाढत्या दबावामुळे मोदींना गुजरातच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. परिणामी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा पहिला कार्यकाळ हा औटघटकेचा ठरला. त्यानंतर चौकशी समितीच्या तपासानंतर मोदींवरील सगळे आरोप निराधार ठरवण्यात आले आणि या प्रकरणात न्यायालयाने देखील त्यांना निरपराध ठरवले. तेव्हा पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना त्यांच्या गृहराज्य गुजरातचे मुख्यमंत्री बनवण्यात आले. आपल्या या कार्यकाळात मोदींनी गुजरातचा संपूर्ण कायापालट केला. गुजरातला आपल्या स्वप्नातील राज्य बनवण्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले आणि तळागाळापर्यंत सर्व सुविधा पोहोचवण्याच्या उद्देशाने अनेक विकास कामे केली. गुजरातमधील प्रत्येक गाव कसब्यापर्यंत वीज पोहोचवली. गुजरात पर्यटनाला नवी दिशा दिली. इतकेच नव्हे तर पाण्याच्या समस्येने ग्रासलेल्या प्रदेशातील लोकांची समस्या लवकरच निकालात लावली. सर्व नद्यांना एकमेकांशी जोडणारे भारतातील गुजरात हे पहिलेच राज्य ठरले. मोदींनी या दरम्यान गुजरातमध्ये टेक्नॉलॉजी आणि आर्थिक पार्क्स यांची देखील निर्मिती केली. इतकेच नव्हे तर गुजरातमधील आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या द्वितीय कार्यकाळात मोदींनी व्हायब्रंट गुजरात शिखर संमेलनात गुजरात येथे अरबो रुपयांच्या रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करारावर हस्ताक्षर केले. एकीकडे दोन हजार सात साली गुजरातच्या राजकीय इतिहासात सर्वाधिक काळापर्यंत सेवा प्रदान करणारे ते पहिले मुख्यमंत्री ठरले.
गुजरातकरता नरेंद्र मोदींनी केलेल्या विकास कामांमुळे ते जनतेच्या नजरेत भरले होते आणि त्यांचे सर्वात आवडते मुख्यमंत्री म्हणून लोकप्रियही झाले होते. दोन हजार सात साली गुजरातमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा विजयश्री प्राप्त केली आणि सलग तिसऱ्यांदा ते गुजरातचे मुख्यमंत्री झाले. आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या तिसऱ्या कार्यकाळात प्रदेशाच्या आर्थिक विकासावर आणि खाजगीकरणावर त्यांनी विशेष भर दिला. या दरम्यान गुजरात राज्यातील कृषी क्षेत्रातील स्थितीत देखील अभूतपूर्व सुधारणा झाली. इतकेच नव्हे तर गुजरातमध्ये महाद्वीपातील सर्वात मोठ्या सोलर सिस्टीमची निर्मिती करण्यात देखील गुजरात यशस्वी ठरला. प्रत्येक क्षेत्रात भारताच्या अन्य राज्यांच्या तुलनेत सर्वाधिक विकसनशील राज्य म्हणजे गुजरात झाले. याशिवाय मोदींनी गुजरातमध्ये शांतता आणि सद्भाव प्रस्थापित होण्यासाठी ग्रामीण क्षेत्रात दोन हजार अकरा बारा सद्भावना म्हणजेच गुडविल मिशनची सुरुवात केली. पुढे दोन हजार बाराला गुजरात राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींनी एकशे ब्याऐंशी जागा जिंकत ऐतिहासिक विजय मिळवला आणि सलग चौथ्यांदा ते त्या गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. नरेंद्र मोदींनी आपल्या कार्यकाळात देखील एक आदर्श सी एम म्हणून प्रदेशातील विकासाच्या प्रत्येक बाबींवर लक्ष देऊन कठीण समस्यांशी सामना करणाऱ्या गुजरातला जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वश्रेष्ठ आणि आयडियल राज्य बनवले आणि सक्षम शासकाच्या रूपाने स्वतःची ओळख विकसित केली. गुजरात येथे सलग चार वेळा मुख्यमंत्री झाल्यानंतर नरेंद्र मोदींची जादू लोकांच्यात अक्षरशः भिनलेली पाहायला मिळत होती. त्यांच्या लोकप्रियतेला बघता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी नरेंद्र मोदींवर पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. अशा तऱ्हेने दोन हजार चौदा साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधानपदाचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितल्या जाऊ लागले. खरं तर त्या दरम्यान लालकृष्ण अडवाणींसहित पक्षातील काही वरिष्ठ नेत्यांनी मोदींच्या पीएम उमेदवारीवर असहमती दर्शवली होती. पण मोदींनी त्या दरम्यान वडोदरा आणि वाराणसीच्या दोन्ही जागांवर विजय प्राप्त करून पुन्हा एकवार सिद्ध केले की पंतप्रधानपदाच्या उमेदवारासाठी ते एक चांगला पर्याय आहेत. यानंतर मोदींनी देशातील जनतेच्या मनातील बरेच मुद्दे घेऊन पंधरा सप्टेंबर दोन हजार तेराला संपूर्ण देशात आपल्या प्रचारसभा आरंभल्या. त्यावेळी त्यांनी देशभरात चारशे सदतीस प्रचारसभा केल्या. या सभांच्या माध्यमातून मोदींनी देशातील जनतेला अनेक आर्थिक, सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांप्रती जागरूक केले. निम्न स्तरावर जन जनतेशी संबंधित समस्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच मोदींनी या झंझावाती दौऱ्यादरम्यान समस्त देशवासियांमध्ये एक नवी चेतना निर्माण केली. त्या सुमारास मोदी सोशल मीडियावर देखील फार सक्रिय राहिले आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपले विचार ते जनमानसापर्यंत पोहोचवू शकले.
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मोदींद्वारे सुरू केलेला चाय पे चर्चा हा कार्यक्रम देखील खूप लोकप्रिय ठरला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोदी जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यात आणि त्यांच्या समस्यांना जवळून जाणून घेण्यात यशस्वी झाले. यानंतर तर जशी सगळीकडे मोदी लहर आली. लोकांना मोदीजींच्या विचारांनी आणि रणनीतीने इतके प्रभावित केले की जनतेने त्यांना खूप मताने यशस्वी केले. दोन हजार चौदा साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पाचशे चौतीस जागांपैकी दोनशे ब्याऐंशी जागांवर ऐतिहासिक विजय मिळवला. अशा तऱ्हेने नरेंद्र मोदी भारताचे प्रधानमंत्री या रूपात एक नवा चेहरा बनले. दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीत आपल्या कौशल्यपूर्ण रणनीतीने पक्षाला ऐतिहासिक विजय मिळवून दिल्यानंतर नरेंद्र मोदींनी सव्वीस मे दोन हजार चौदाला भारताचे पंधरावे पंतप्रधान म्हणून गोपनीयतेची शपथ घेतली. पंतप्रधानपदाची जबाबदारी नरेंद्र मोदींनी उत्कृष्टपणे सांभाळली. या दरम्यान केवळ त्यांनी देशाच्या आर्थिक स्थितीला बळकटी दिली असे नव्हे, तर देशातून गरिबी, भ्रष्टाचारी, बेरोजगार हे दूर करण्याकरता विशेष प्रयत्न केले. मोदींनी महिला, मुलं, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी, शेतकरी, युवा या सर्वांच्या वर्गांच्या हिताला समोर ठेवून अनेक योजनांची सुरुवात केली. भारतात स्वच्छता अभियानाची सुरुवात करून लोकांमध्ये स्वच्छतेप्रती जागरूकता निर्माण केली. पंतप्रधानपदाची जबाबदारी सांभाळल्यानंतर नरेंद्र मोदींनी एकामागोमाग एक विदेश दौरे करत भारताचे संबंध इतर देशांशी मजबूत करण्याचे देखील प्रयत्न केले. सोबत विदेशी व्यवसायांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहित केले. शिक्षण, स्वास्थ्य, सुरक्षा, परिवहन, रस्ते, मनोरंजन यासारख्या क्षेत्रात मोदींनी अनेक कामं केली. या व्यतिरिक्त MakeInIndia आणि DigitalIndia यासारख्या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांना जागरूक केले. आपल्या सकारात्मक विचारांनी आणि आपल्या विकसनशील कार्याने त्यांनी जनतेच्या मनात आवडता पंतप्रधान म्हणून आपली छाप सोडली. याचा परिणाम त्यांच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये मिळाला. एक सक्षम आणि सशक्त पंतप्रधान म्हणून आपली छाप सोडणाऱ्या नरेंद्र मोदींनी दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा पंतप्रधानपदाच्या उमेदवारीसोबत निवडणूक लढवली आणि यावेळी त्यांची जादू कमाल करून गेली. पाचशे बेचाळीस जागांपैकी तीनशे त्रेपन्न जागांवर विजयश्री मिळवून त्यांनी सत्तर वर्षे जुन्या काँग्रेस पार्टीला धारातीर्थी पाडले आणि आपल्या रणनीतीने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इतिहास रचला. अशा तऱ्हेने भारताला नरेंद्र मोदींच्या रूपात प्रधानमंत्री नव्हे तर एक प्रधान सेवक मिळाला. आपल्या दमदार विदेश नीतीला धरून मोदींनी धडाकेबाज विदेश दौरे करून विश्वस्तरावर भारताची एक वेगळी ओळख निर्माण केली आणि त्यामुळे आज आपला भारत विश्वसमूहासोबत पावलावर पाऊल ठेवत वाटचाल करतोय. हा परिणाम पूर्णतः मोदींच्या रणनीतीचा आणि कूटनीतीचाच म्हणावा लागेल.
त्या देशांच्या नजरेत एकेकाळी आपला भारत सलायचा तेच देश आज भारताशी मैत्री करण्याकरता धडपडत आहेत. नरेंद्र मोदींनी ब्रिक्स, सार्क, संयुक्त राष्ट्र आणि जी ट्वेंटी शिखर संमेलनात भाग घेऊन त्या त्या ठिकाणी भारताला मजबूत राष्ट्राच्या रूपात सर्वांसमोर ठेवले. त्यामुळे मोदीजींच्या विचारांचे, दूरदृष्टीचे फार कौतुक झाले. दुसरीकडे मोदींना जपान यात्रेनंतर भारत जपान संबंधांना एक नवा आयाम मिळाला. याशिवाय नरेंद्र मोदी मंगोलियाची यात्रा करणारे देशाचे पहिले प्रधानमंत्री ठरले. सोबत पी एम मोदींच्या चीन आणि दक्षिण कोरियाच्या यात्रासुद्धा भारतात गुंतवणूक आणण्याच्या दृष्टीने यशस्वी ठरल्या. मोदींनी पाचशे आणि हजार ह्यांच्या जुन्या नोटा बंद करून त्या जागी दोन हजार आणि पाचशेच्या नव्या नोटा चलनात आणल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशात लावण्यात येणाऱ्या सर्व वेगवेगळ्या टॅक्सला एकत्र करून जी एस टी टॅक्स लागू केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार सोळा साली झालेल्या उरी हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेऊन पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा हल्ल्यात अनेक भारतीय सैनिक शहीद झाल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी देशातील सर्व सुरक्षा बलांना कोणतीही कारवाई करण्याची मोकळीक देण्याची घोषणा केली. त्यानंतर वायुसेनेद्वारे एअर स्ट्राईक करण्यात आली. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मारकाच्या रूपाने स्टॅच्यू ऑफ युनिटीची निर्मिती केली गेली. गुजरात राज्यातील अहमदाबादपासून दोनशे किलोमीटर अंतरावर नर्मदेच्या सरदार सरोवर या धरणानजीक हे स्मारक उभारण्यात आले आहे. याची आधारशिला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी ठेवली होती. स्टॅच्यू ऑफ युनिटी हे अन्य स्मारकांप्रमाणे केवळ मूक स्मारक नाही, तर सामाजिक आर्थिक विकासाला योग्य कनेक्टिव्हिटी देण्यासोबतच स्वास्थ्य आणि शिक्षणाच्या मूळ स्वरूपावर कार्य करेल. शिवाय कृषी विकासाकरिता अनुसंधान केंद्र देखील विकसित करेल, अशी भावना त्यावेळी मोदींनी व्यक्त केली होती. योगाला प्राथमिकता देण्यासाठी आणि त्यांच्याप्रती लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने मोदीजींनी प्रत्येक वर्षी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून दोन हजार पंधरापासून सुरू केला. नवी दिल्ली येथे सशस्त्र बलाला सन्मानित करण्याकरता राष्ट्रीय युद्ध स्मारकाची निर्मिती करण्यात आली. त्याचा शुभारंभ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आला. भारतात दोन हजार बावीस दोन हजार तेवीसपर्यंत बुलेट ट्रेन सुरू करण्यात येईल याची भारत सरकारचे रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी घोषणा केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी योजनांमधील ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या व्यतिरिक्त सुद्धा नरेंद्र मोदीजींनी अनेक महत्त्वाची कार्य केली आहेत, ज्यामुळे देशाच्या विकासाला चालना मिळाली.
प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, सुकन्या समृद्धी योजना, DigitalIndia, प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना, फसल बीमा योजना, प्रधानमंत्री कौशल विकास योजना, MakeInIndia, गरीब कल्याण योजना, स्टँडअप इंडिया, मुद्रा बँक योजना, जीवन ज्योती बीमा योजना, सुरक्षा बीमा योजना, सांसद ग्राम योजना, दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजना, अटल पेन्शन योजना, उडान योजना, स्किल इंडिया, SwachhBharat योजना, बेटी बचाव बेटी पढाव योजना, स्मार्ट सिटी योजना या योजनांची सुरुवात नरेंद्र मोदींनी केली, ज्याचा लाभ देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतो आहे. मोदीजींच्या बाबतीत काही विशेष बाबी आपण जाणून घेऊ. नरेंद्र मोदी स्वामी विवेकानंदांचे अनुयायी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आजतागायत आपल्या कार्यकाळात आपल्या कोणत्याही नातेवाईकांना किंवा मित्रमंडळींना सरकारी निवासात राहण्याकरता आणलेले नाही. ते तेथे एकटेच वास्तव्याला असतात. नरेंद्र मोदींनी ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना तेरा वर्षांच्या कार्यकाळात एकदासुद्धा सुट्टी घेतली नाही. Twitter, Facebook, Instagram, Google plus, SoundCloud, LinkedIn, Weibo यांसह इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरणारे नरेंद्र मोदी भारतातील सर्वाधिक सक्रिय पैकी एक आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना इंडियन ट्रेडिशनल ड्रेसेस फार आवडतात, म्हणून त्यांना स्टाईल आयकॉन म्हणून देखील ओळखले जाते. दोन हजार पाच साली मोदीजींना भारताच्या विज्ञान आणि प्रौद्योगिकी विभागाद्वारे टेलिटेक्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार सातमध्ये मोदीजींना इंडिया टुडे मॅगझिनतर्फे देशातील सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री म्हणून गौरवण्यात आले होते. दोन हजार नऊ या वर्षी नरेंद्र मोदींना एफ डी आय मॅगझिनतर्फे पर्सनॅलिटी ऑफ the year हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. दोन हजार चौदाला फोर्ब्सच्या यादीत मोदीजींचे नाव विश्वातील सर्वात शक्तिशाली लोकांमध्ये पंधराव्या स्थानावर होते. दोन हजार चौदा या वर्षी टाईम पत्रिकेद्वारे नरेंद्र मोदींना शंभर सर्वात प्रभावशाली लोकांच्या यादीत सामील करण्यात आले होते. फोर्ब्स मॅगझिनने दोन हजार पंधरा, सोळा व अठराला नरेंद्र मोदीजींना नऊ सगळ्यात शक्तिशाली लोकांमध्ये सहभागी केले होते. बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये मोदीजींना प्रतिष्ठित सिओल शांती पुरस्कार बहाल करण्यात आला होता. याशिवाय जगातील सर्वात मोठी स्वास्थ्य योजना सुरू करण्याकरता मोदींचे नाव नोबेल शांतता पुरस्काराकरिता नामांकित करण्यात आले होते. नरेंद्र मोदींच्या जीवनावर आधारित चित्रपट नमो चोवीस मे दोन हजार एकवीसला प्रदर्शित करण्यात आला होता. या चित्रपटात अभिनेता विवेक ओबेरॉय नरेंद्र मोदीजींच्या भूमिकेत पाहायला मिळाला. या चित्रपटाचे दिग्दर्शन उमंग कुमार यांनी केले होते. प्रेमतीर्थ, ज्योतिपुंज, सामाजिक समरसत, केलवे ते केलावणी, साक्षीभाव, अबॉर्ड ऑफ लव्ह यांसारखी पुस्तके मोदीजींनी लिहिली आहेत.
असे मोदीजी आपल्या दिवसाची सुरुवात योगसाधनेने करतात. योग केल्यामुळे त्यांचे शरीर आणि मन संतुलित राहते आणि अतिशय धकाधकीच्या दैनंदिन जीवनात त्यांना शांतीची अनुभूती मिळते, असा संदेश ते देशातील प्रत्येक नागरिकाला देतात. हे होते आजचे VyaktiVishesh NarendraModi. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.